नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला 4 किलोची मिक्स व्हेज कशी बनवायची ते सांगणार आहे. अगदी सर्व साहित्य किती घ्यायचं अगदी डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. किती लोकांसाठी पुरेल, तुम्ही जर बिझनेस करत असाल तर ही भाजी कशी किलोनी द्यावी, सर्व माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. 200 ग्राम आपण बीन्स घेतलेली आहे, 200 ग्राम ढोबळी मिरची घेतलेली आहे, 200 ग्रॅम आपण गाजर घेतलेले आहेत, 250 ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे, 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि 250 ग्रॅम आपण ग्रीन पीस घेतलेला आहे. भाज्यांचे असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. अगदी बारीक करायचे नाही, थोडीशी मोठेच ठेवायचे आहेत. ग्रेव्हीसाठी आपण घेतलेले आहे 400 ग्रॅम टोमॅटो. टोमॅटो आपण चिरून त्यातल्या बिया काढून घेतलेले आहेत. 1 किलो कांदे घेतलेले आहेत, 100 ग्रॅम आपण काजू घेतलेले आहेत, 50 ग्रॅम लसूण आणि 40 ग्रॅम आपण आलं घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण भाज्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मी फ्लॉवर तळणार आहे. अशाच पद्धतीने सर्व भाज्या आपण तळून घ्यायच्यात. भाज्या तळल्यामुळे मिक्स व्हेजची टेस्ट चांगली लागते. तुम्ही उकडूनही घेऊ शकता, पण तळल्यामुळे टेस्ट चांगली लागते. आपण जर ऑर्डरसाठी भाजी बनवत असाल तर तळूनच घ्या शक्यतो. आणि तुम्हाला घरच्या घरी बनवायची असेल तर थोडंसं हळद मीठ टाकून उकडून घेतल्या तरी चालतील. अगदी कमी पाण्यात उकळून घ्या. आता बीन्स तळून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व भाज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्यांना अगदी थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा आपण बेडगी मिरची पावडर लावलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व भाज्यांना छान लावून घेऊयात. आता ज्याच कढईमध्ये आपण भाज्या तळलेल्या आहेत त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलेलं आहे आणि त्या तेलावरती आपण कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. मी जे साहित्याचं सर्व प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये 4 किलो भाजी आपली अगदी व्यवस्थित तयार होते. आता कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 चमचा जिरे आणि 2 चमचा आपण धने घालायचे आहेत आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्येच आलं लसूण घालूयात, टोमॅटो घालूयात आणि भिजवलेले काजू घालूयात आणि अगदी व्यवस्थित छान परतून घेऊयात. टोमॅटो आहेत ते छान मेल्ट झाले पाहिजेत, अशा पद्धतीने परतायचं आहे. हे सर्व साहित्य छान परतून झालेलं आहे, काढून घेऊयात आणि थंड झाल्यावर छान त्याची पेस्ट तयार करून घेऊयात. आता एक पातेलं घेतलेलं आहे मी. भाज्या तळण्यासाठी जे तेल वापरलेलं होतं तेच तेल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत चिरून आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये लवंग, मिरी, तमालपत्र, दालचिनी. मी जे सर्व साहित्य वापरलेले आहे त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे तुम्हाला.
आता हे गरम मसाले आणि मिरची तेलामध्ये चांगली परतल्यानंतर जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते थोडंसं घालायचं आहे तेलामध्ये आणि त्यानंतरनी मग आपले सर्व मसाले घालायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट जर तेलामध्ये सर्व मसाले घातले तर मसाले करपू शकतात, म्हणून थोडंसं वाटण घालायचं. बेडगी मिरची पावडर आपण घातलेली आहे 2 चमचे, 1 चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा मी लवंगी मिरची पावडर घातलेली आहे. मसाले आहेत ते आपले घरचे असल्यामुळे कमी क्वांटिटीमध्ये लागतात. 1 चमचा लवंगी मिरची पावडर घातलेली आहे. लवंगी मिरची पावडर तिखट असते म्हणून 1 चमचा बास होते. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते घालूयात आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. त्यामध्येच 2 चमचे आपण किचन किंग मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा आपण काळे मीठ घातलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जो ग्रीन पीस घेतलेला आहे तो घालूयात. आपण ग्रीन पीस आहे ते तळून घेतलेला नाही आहे, त्यामुळे वाटणामध्येच आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे. आपण टोमॅटो वगैरे घालतो त्याच्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी आपण थोडीशी साखर घालायची आहे. आता ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर जेवढी घट्ट तुम्हाला भाजी ठेवायची आहे तेवढे त्याच्यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकायचं आहे. 2 चमचे मी मीठ घातलेलं आहे. आपण 1 चमचा काळं मीठ वापरलेलंच आहे, त्याचा अंदाज घेऊन त्याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता ह्या रश्श्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण ज्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. भाज्या तळलेल्या असतात त्यामुळे त्याला शिजायला लागत नाही, त्यामुळे नंतरच टाकायच्या आहेत. जर अगोदरच टाकल्या तर त्याचा गाळ होऊ शकतो. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे 2 चमचे, 1 चमचा घालायचा आहे गरम मसाला आणि अगदी थोडंसं बटर घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही मिक्स व्हेज तयार झालेली आहे. तर ही मिक्स व्हेज तुम्ही 350 ते 400 रुपये किलोपर्यंत विकू शकता. घरगुती कुठले आपण जेवण बनवतो तो अगदी स्वच्छतेने असं बनवलेलं असतं आणि आपण ज्यावेळेस बाहेरून घेत असतो त्यावेळेस आपल्याला खात्री नसते की ते जेवण कसं बनवलेलं गेलेलं आहे. आता तुम्हाला माहितीच असेल की बाहेर एवढी भेसळ होती आणि अगदी अस्वच्छतेने सर्व बनवलं जातं. घरी आपण ज्या भाज्या बनवतो किंवा जेवण बनवतो तेवढं स्वच्छतेने कुठेही मिळत नाही, त्यामुळे आपल्या फूडला तेवढी किंमत आलीच पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान डिलिशियस रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.